सुसंगत वाक्यांचा परिच्छेद पाहायच्या अगोदर वाक्य म्हणजे काय हे अगोदर तुम्हाला पाहावं लागेल. वाक्य म्हणजे काय? अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला काय म्हणायचं? वाक्य. काय म्हणायचं? वाक्य. बघा, अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला काय म्हणायचं आहे? वाक्य म्हणायचं आहे. मग आता राम आंबा खातो हे काय एक वाक्य आहे. बघा उदाहरणार्थ राम, राम काय खातो? आंबा खातो. राम आंबा खातो. नीट बघा इकडे समोर, राम आंबा खातो. कशाला म्हणायचं? अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला काय म्हणायचं? वाक्य. राम आंबा खातो. राम काय खातोय? आंबा खातो. आणि समजा याच्यामधलं क्रियापद आपण काढलं, खातो हे काढून टाकलं, राम आंबा ह्या शब्दा वाक्याला काय अर्थ होईल का रे? होईल का? आपली वाक्याची व्याख्या काय सांगते? अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला काय म्हणायचं? वाक्य असे म्हणायचं. काय म्हणायचं? वाक्य असे म्हणायचं. राम हा काय एक बाळांनो शब्द आहे. राम काय शब्द आहे, आंबा काय शब्द आहे आणि खातो काय शब्द आहे. या तिन्ही शब्दांना जेव्हा अर्थ प्राप्त होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? वाक्य असे म्हणायचं. आणि जर आपण याच्यामध्ये फक्त क्रियापद काढून टाकलं आणि फक्त राम आणि आंबा हे दोनच आपण शब्द घेतले तर या दोन शब्दांना अर्थ पूर्ण होतोय का? या दोन शब्दांचा होतोय का? राम आंबा काय? राम आंबा, आंबा काय रामच्या डोक्यात पडला काय? पडलाय काय? पण आंबा राम आंबा पुढे काय? काय पुढे? राम आंबा खातो हे काय त्या ठिकाणी खातो हे काय क्रियापद आहे. अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला काय म्हणायचं? वाक्य असे म्हणायचं. परिच्छेद कशाला म्हणायचं? परिच्छेद हा मराठी लेखनाचा एक भाग आहे. काय एक भाग आहे ज्याच्यामध्ये एखाद्या घटनेशी, मग ती घटना काल्पनिक असो किंवा वास्तविक असो, त्या ठिकाणी एखाद्या विषयासंदर्भात, एखाद्या घटनेसंदर्भात एक किंवा अनेक वाक्य जेव्हा एकत्र केली जातात तेव्हा त्याला काय म्हणायचं? परिच्छेद असे म्हणायचं. काय म्हणायचं? परिच्छेद असे म्हणायचं. परिच्छेद हा मराठीतील एका लेखनाचा काय प्रकार आहे, भाग आहे. परिच्छेद हा मराठी लेखनातील एक विभाग आहे ज्याच्यामध्ये एक किंवा अनेक वाक्य ही काय केली जातात? एकत्र केली जातात, तेव्हा त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? परिच्छेद असे म्हणायचं. इथपर्यंत समजलं बाळांनो तुम्हाला? समजलं का? समजून घ्यायचं. येत नाही ना डबल विचारा, पुन्हा विचारा. एक वेळेस नाही समजलं दोन वेळेस विचारा, दोन वेळेस नाही समजलं तीन वेळेस विचारा, 10 वेळेस 100 वेळेस विचारा. मी तुम्हाला ते सांगतो, पण मी सांगितलेलं तुम्हाला समजलं पाहिजे. नाहीतर मी तर किती ओरडायचं मोठे ना, तुम्ही समजलं बाळा? हा या समजलं सर, चला पुढे कंटिन्यू. एखादा घटक आहे तो नाही तुम्हाला व्यवस्थित शिकवला तर मी माझ्या शिक्षकी पेशावर काय करतोय? अन्याय करतोय. आणि तुमचा नुकसान करण्याचा मला अधिकार नाही. त्यामुळे एखादी गोष्ट नाही समजली, एखादा घटक नाही समजला, पुन्हा विचारा, कारण हे तुम्हाला स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आहे. इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेला आज आपण घटक पाहतोय सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. याच्यामध्ये आपण वाक्य म्हणजे काय पाहिलं, वाक्य म्हणजे काय बघा, अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला वाक्य असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण पाहिलं परिच्छेद कशाला म्हणायचं, ह्या दोन गोष्टी आपण पाहिल्या. आता आपल्याला पाहायचं आहे आपला घटक आजचा काय, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. आणि मग सुसंगत वाक्यांचा परिच्छेद म्हणजे काय, अर्थाच्या दृष्टीने जेव्हा एका वाक्याचा संबंध हा दुसऱ्या वाक्याशी जेव्हा येतो तेव्हा त्याला काय म्हणायचं, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. काय म्हणायचं, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. नीट लक्ष द्या बाळांनो, अर्थाच्या दृष्टीने जेव्हा एका वाक्याचा संबंध हा दुसऱ्या वाक्याशी येतो तेव्हा त्याला काय म्हणायचं, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद असे म्हणायचं. यामध्ये या घटकामध्ये एक वाक्य हे दुसऱ्या वाक्याशी निगडीत असतं आणि दुसरं वाक्य हे तिसऱ्या वाक्याशी काय असतं, निगडीत असतं. आणि मग ज्यावेळेस ही वाक्य जेव्हा एकमेकांना निगडीत असतात तेव्हा त्यांना काय म्हणायचं, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद असे म्हणायचं. समजलं? समजलं? उदाहरणार्थ प्रमोद सरांचा जन्म 18/12/1992 या दिवशी झाला. दुसऱ्या दिवशी त्यांना बैलगाडीत टाकून त्यांच्या मामाच्या गावाला घेऊन गेले. तिसऱ्या दिवशी प्रमोद सर पहिले आजारी गाडीत टाकलं, त्या ठिकाणी कुलकर्णी आप्पाकडे दवाखान्यात घेऊन आले. हे तीन वाक्य मी तुम्हाला सांगितले, सांगितले की नाही? ओके. मग याच ठिकाणी पहिलं वाक्य काय, प्रमोद सरांचा जन्म केव्हा झालाय, 18/12/1992 ला. ओके, बरोबर आहे की नाही? दुसऱ्या दिवशी त्यांना बैलगाडीत टाकून कुठे घेऊन गेले, मुंगशीला, त्यांच्या मामाच्या गावाला. पहिल्या वाक्याशी संबंधित दुसरं वाक्य आहे की नाही? पण समजा या वाक्यामध्ये जर मी तुम्हाला म्हटलं शेखर सरांचा जन्म 18/12/1995 ला झाला. कितला झाला? 95 ला. समजा दुसऱ्या दिवशी शेखर सरांना गाडीत टाकून नेले का मुंगशीला? गाडीत टाकून कुणाला नेले? कुणाला नेले? प्रमोद सर. म्हणजे पहिलं वाक्य, जन्म केव्हा झाला प्रमोद सरांचा? 18/12/1992 ला. मग जर माझा जन्म प्रमोद सरांचा 18/12/1992 ला झाला, ही एक घटना आहे, एक वाक्य, बरोबर आहे का? मग दुसरं वाक्य हे पहिल्या वाक्याशी निगडीत असणार आहे की नाही? असणार आहे की नाही? मग त्या ठिकाणी प्रमोद सरांना बैलगाडीत टाकून त्यांच्या मामाच्या गावाला मुंगशीत नेलं, हे दुसरं वाक्य आहे. मग त्या ठिकाणी ते वाक्य शेखर सरांना येतं का? येतं का? मग पहिली घटना कुणाशी निगडीत आहे? प्रमोद सरांशी. पहिलं वाक्य हे दुसऱ्या वाक्याशी काय आहे? निगडीत आहे. कसं आहे? निगडीत आहे. मग जेव्हा ही वाक्य एकमेकांशी निगडीत असतात, या वाक्यातल्या घटना जेव्हा एकमेकांशी निगडीत असतात तेव्हा त्याला काय म्हणायचं? सुसंगत वाक्य असे म्हणायचं. समजलं? कोणाची काय अडचण आहे का? एकदम सोपं आहे, लक्षपूर्वक ऐकायचं. हा, इतकं जीव तोडून कोणी शिकवणार नाही तुम्हाला. हा, मराठी व्याकरण आयुष्यात कधी कितीही मोठं व्हा, मराठी व्याकरण म्हटलं का तुम्हाला प्रमोद सरचीच आठवण आली पाहिजे. लाख रुपये पगार घेऊन पण तुम्हाला कोणाचं शिकवणार नाही मराठी व्याकरण, का शिकवतील? या प्रश्नात तीन वाक्यांचा परिच्छेद दिला जातो. किती वाक्यांचा दिला जातो? तीन वाक्यांचा काय दिला जातो?
परिच्छेद दिला जातो. किती वाक्यांचा? तीन वाक्यांचा. मग आता मला सांगा बाळांनो, पहिलं वाक्य दुसऱ्या वाक्याशी निगडीत असणार आहे की नाही? आणि दुसरं वाक्य तिसऱ्या वाक्याशी निगडीत असणार आहे की नाही? आहे की नाही सांगा. मग आता आपण पेपरमध्ये हा प्रश्न सोडवताना काळजी काय घ्यायची? पहिला प्रश्न वाचला की डायरेक्ट त्या ठिकाणी पर्याय बघायचं, उत्तर लिहायचं का? नाही लिहायचं. सुसंगत वाक्यांचा परिच्छेद सोडवत असताना दिलेले तिन्ही वाक्य अगोदर वाचायची. जर तुम्ही एक वाक्य वाचलं आणि उत्तर लिहिलं तर उत्तर तुमचं चुकणार आहे. अगोदर बघा बाकीचे दोन प्रश्न काय आहेत ते बघा, कारण बाकीचे दोन प्रश्न हे पहिल्या प्रश्नाशी निगडीत आहेत आणि पहिला प्रश्न हा दुसरा आणि तिसऱ्या प्रश्नाशी काय आहे? निगडीत आहे. त्यामुळे हा प्रश्न सोडवताना घाई करायची नाही. तिन्ही प्रश्न आपण त्या ठिकाणी काय करायचे आहेत? वाचायचे आहेत. हे तिन्ही प्रश्न कसे आहेत? एकमेकांशी कसे आहेत? निगडीत आहेत. कसे आहेत? निगडीत आहेत. बघा त्या ठिकाणी आता दिलेल्या वाक्यांच्या अर्थावरून तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे आणि मग त्या दिलेल्या वाक्यांच्या अर्थावरून तुम्हाला काय करायचं आहे? योग्य पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचा आहे? निवडायचा आहे. आणि दिलेली वाक्य तुम्हाला काय आहेत? काळजीपूर्वक वाचायची आहे. दिलेली वाक्य तुम्हाला कशी काय करायची आहेत? काळजीपूर्वक वाचायची आहेत. आणि पर्याय न निवडताना घाई न करता प्रश्नातील चारही पर्याय वाचून योग्य तो पर्याय क्रमांकाचं वर्तुळ त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे? रंगवायचं आहे. काय करायचं आहे? रंगवायचं आहे. इथपर्यंत समजलं बाळांनो तुम्हाला? आता उदाहरणासाठी आपण काय करूया, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद याची उदाहरणं कशी असतात ती उदाहरणं आपण त्या ठिकाणी आता घेऊया. बघा या घटकावर तुम्हाला किती प्रश्न विचारतात? तीन. किती विचारतात? तीन. आणि हे तिन्ही प्रश्न एकमेकांशी कसे असतात? निगडीत असतात. कसे असतात? निगडीत असतात. चला आता मग आपण एक प्रश्न घेऊया उदाहरणासाठी. बघा तुमच्या इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिपच्या या पुस्तकामध्ये एक प्रश्न दिला बघा सुरुवातीला. त्यांनी काय प्रश्न दिला तो प्रश्न मी त्या ठिकाणी सुरुवातीला वाचतो. बघा पुढे प्रत्येक प्रश्नात एका परिच्छेदाची तीन वाक्ये दिली आहेत. त्या प्रत्येक वाक्यामध्ये भरावयाच्या शब्दांच्या योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. ओके, नमुना परिच्छेद. बघा प्रश्न पहिला, अवघा महाराष्ट्र त्यांना डॅश या उपाधीने ओळखतो. पर्याय क्रमांक 1 लोकमान्य, पर्याय क्रमांक 2 महात्मा, पर्याय क्रमांक 3 साने गुरुजी, पर्याय क्रमांक 4 पितामह. आता जर आपण पहिला प्रश्न वाचला तर त्या ठिकाणी प्रश्न काय, अवघा महाराष्ट्रांना डॅश डॅश या उपाधीने ओळखतो, लोकमान्य, महात्मा, साने गुरुजी, पितामह. मला पहिला प्रश्न वाचून उत्तर लिहायचं आहे का बाळा आपल्याला?
दुसरे दोन प्रश्न वाचल्याशिवाय आपल्याला या प्रश्नाचं उत्तर समजणार आहे का? नाही समजणार, कारण की घटकच आहे आपला सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. म्हणजे काय, हे एकमेकांशी घटना निगडीत आहेत या घटकामध्ये. काय, जसं की तुम्हाला मी माझं उदाहरण वाक्य त्या ठिकाणी सुरुवातीला सांगितलं होतं. पहिला हा प्रश्न समजला तुम्हाला. दुसरा प्रश्न वाचू. बघा दुसरा प्रश्न काय, त्यांनी डॅश डॅश हा सार्वजनिक उत्सव लोकजागृतीसाठी सुरू केला. गणेश उत्सव, रामनवमी, शिवजयंती, नवरात्र उत्सव. समजला हा चार पर्याय. आता प्रश्न तिसरा, त्यांनी डॅश या वृत्तपत्रातून सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा रोखठोक सवाल ब्रिटिश सरकारला विचारला. पर्याय क्रमांक 1 केसरी, पर्याय क्रमांक 2 साधना, पर्याय क्रमांक 3 दर्पण, पर्याय क्रमांक 4 जनसत्ता. ही चार पर्याय मी तुम्हाला सांगितले. आता मला सांगा, सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असं कोण म्हटलं होतं इतिहासामध्ये? लोकमान्य टिळक. बरोबर आहे की नाही? बघा, डॅश डॅश हा सार्वजनिक उत्सव लोकजागृतीसाठी सुरू केला. गणपती उत्सव कोणी सुरू केलाय? चला, पहिल्या प्रश्नाचं उत्तर तिसरा प्रश्न समजला, त्याचं उत्तर काय? लोकमान्य टिळक. मग दुसऱ्याच काय? लोकमान्य गणेश उत्सव कोणी सुरू केलाय? लोकमान्य टिळकांनीच. आणि पहिला प्रश्न काय होता आपला? अवघा महाराष्ट्र त्यांना डॅश या उपाधीने ओळखतो. महात्मा, साने गुरुजी, पितामह, लोकमान्य. समजले की नाही? म्हणजे याच्यामध्ये आपण काय शिकलो? सुसंगत वाक्यांच्या परिच्छेदामध्ये यांनी सुरुवातीलाच काय सांगितले? अर्थाच्या दृष्टीने एकमेकांशी संबंधित असणारे वाक्य म्हणजे काय? सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. आणि मग या ठिकाणी आता हे तिन्ही वाक्य काय आहेत? एकमेकांशी संबंधित आहेत की नाहीत? एकामुळे संबंधित आहेत की नाहीत? तिन्ही वाक्य एकमेकांशी संबंधित आहेत की नाहीत? बरं, समजलं की नाही बाळांनो तुम्हाला हे? यात कुणाची काय अडचण असेल तर विचारा. आहे अडचण कुणाची काय? सुसंगत वाक्यांचा परिच्छेद काय काय तुम्ही काळजी घेणार? हा उतारा सोडताना तुम्ही सुसंगत वाक्यांचा परिच्छेद सोडताना तुम्ही काय काळजी घेणार? हा? तिन्ही वाक्य काळजीपूर्वक वाचणार. ओके, मग त्या ठिकाणी किती वाक्यांचा परिच्छेद असतो? 3 वाक्यांचा असतो. ओके, मग दिलेल्या वाक्यांच्या अर्थावरून तुम्हाला काय योग्य पर्याय त्या ठिकाणी काय करायचा आहे? निवडायचा आहे. आणि दिलेली वाक्य तुम्हाला काय करायचे आहे? काळजीपूर्वक त्या ठिकाणी वाचायची आहेत. कशी वाचायची आहे? काळजीपूर्वक वाचायची आहे. आणि पर्याय निवडताना घाई करायची आहे का? घाई करायची आहे का? नाही. आता उदाहरणासाठी आपण आणखीन एक परिच्छेद पाहूया. पाहायचा बघा, सरावासाठी एक दुसरा परिच्छेद घेऊया आपण. आपल्या जीवनात यांचे महत्वाचे स्थान असते. नंबर 1 आई वडिलांचे, भावा बहिणीचे, शिक्षकांचे, मित्रांचे.
प्रश्न दुसरा, त्यांनी दिलेले डॅश आपल्याला आयुष्यभर पुरते सहकार्य, ज्ञान, धडे, मार्गदर्शन. प्रश्न तिसरा, त्याची कृतज्ञता म्हणून आपण 5 सप्टेंबर हा दिवस डॅश म्हणून साजरा करतो. 1 मातृदिन, पितृदिन, मैत्री दिन, शिक्षक दिन. चला मग आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? आपल्या जीवनात डॅश यांचे महत्वाचे स्थान असते. कुणाचे असते? शिक्षकां. आता बघा, इथं महत्वाचं स्थान आई वडिलांचं पण असते, असते की नाही? आपल्या जीवनात आई वडिलांचं पण स्थान महत्वाचं आहे, आहे की नाही? पण आई वडिलांचं स्थान महत्वाचं आहे म्हणून का 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा करतो का आपण? करतो का? आपल्या जीवनात मग स्थान आई वडिलांचं पण महत्वाचं आहे आणि शिक्षकांचं पण महत्वाचं आहे. पण आपण काय घेतोय? सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. या प्रश्नामध्ये, या घटकामध्ये पहिला प्रश्न दुसऱ्या प्रश्नाशी निगडीत आहे, दुसरा प्रश्न तिसऱ्या प्रश्नाशी निगडीत आहे, त्यामुळे तिन्ही प्रश्न आपल्याला काळजीपूर्वक वाचायचे आहेत. मग तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय होतं? शिक्षक दिन केव्हा साजरा करतो आपण? 5 सप्टेंबरला. मग पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? आपल्या जीवनात डॅश यांचे महत्वाचे स्थान असते शिक्षकांचे, बरोबर की नाही बाळांनो? दुसरा प्रश्न बघा, त्यांनी दिलेले डॅश आपल्याला आयुष्यभर पुरते. लाडू, जिलबी, प्याडा, काय काय देऊ? शिक्षक तुम्हाला काय देतात आयुष्यभर? त्यांनी दिलेले ज्ञान आपल्याला कुठपर्यंत पुरतंय? आयुष्याच्या शेवटापर्यंत. आणि शिक्षक हा शिलावंत असतो, क्षमावंत असतो, कलावंत असतो आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षकाचं स्थान हे खूप महत्वाचं असतं. आणि शिक्षकांच्या आयुष्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांचं स्थान कसं असतं? महत्वाचं असतं. शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत असतात. शिक्षकाच्या आयुष्यामध्ये अलौकिक आणि असामान्य असं स्थान हे शिक्षकांचं असतं. शिक्षकांचं स्थान हे विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये कसं असतं? अत्यंत महत्वाचं असतं. काय असतं? अत्यंत महत्वाचं असतं. त्यामुळे असं म्हणतात, एक डॉक्टर चुकला एखाद्या माणसाचा जीव जाईल, पण एक शिक्षक चुकला तर कित्येक पिढ्यांचं वाटोळ होतं. होतं की नाही बाळांनो? होतं की नाही? हा, शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं हे खूप खूप असामान्य, अलौकिक असं असतं. माझे शिक्षक, तुम्हाला याच्या अगोदर मी उदाहरण सांगितलं होतं, माझे शिक्षक जेव्हा मी 10वीपर्यंत शाळेत होतो आणि माझे 10वीचे शिक्षक जेव्हा मला बार्शीनाक्यावरती भेटले आणि मला दिसले शिक्षक, मी त्यांना बघितलं, BL Chavan sir त्यांचं नाव होतं. आणि दुर्दैवाने या BL Chavan सरांचं नुकतंच अटॅक येऊन निधन झालं. ते सर वारले एक महिन्यापूर्वी, एक महिना पण झाला नाही त्यांना आणखीन वारून त्या सरांना अटॅक आला, त्यांना हृदयविकार झटका आला आणि त्यात त्यांचं निधन झालं. हे सर जेव्हा मला एक 5-6 वर्षापूर्वी धाराशिवच्या बार्शीनाक्यावर भेटले होते, सर गाडीवर होते आणि गाडीवर सरांची त्या ठिकाणी काही पुस्तकं होती, पुस्तकं खाली पडली आणि मी बघितलं, अरे म्हणजे BL Chavan sir आहेत. मी सरांच्या जवळ गेलो, सर म्हटलं मी तुमचा विद्यार्थी आहे म्हटलं, पुस्तक उचलली सरांना दिली आणि मी म्हटलं सर मी तुमचा विद्यार्थी आहे म्हटलं. कारण की एकदा तुम्ही शाळा सोडून निघून गेला, तुमचे चेहरे आणि शिक्षकांचे चेहरे हे एकमेकांना ओळखीचे राहत नाहीत. तुम्हाला लक्षात येत नाही हे माझे सर आहेत आणि सरांना पण नाही लक्षात येत की हा माझा विद्यार्थी आहेत. तुम्ही त्या ठिकाणी मोठे झालेले असतात आणि सरांना लक्षात नाही आलं. मग मी सरांना सांगितले की सर मी pramodbhong तुमचा विद्यार्थी आहे मी सर. आणि सरांना त्या ठिकाणी अभिमान वाटला.
की त्यांचा 10वीचा विद्यार्थी नंतर 10 वर्षांनी त्यांना भेटला आणि सरांच्या गाडीवरची पुस्तकं जेव्हा खाली पडली होती तेव्हा ती पुस्तकं त्यांना उचलली, सरांना सांगितलं, सर तुमची पुस्तकं घ्या, मी तुमचा विद्यार्थी आहे. तेव्हा सरांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. आणि हेच BL Chavan sir परवा मला भातंबऱ्यामध्ये भेटले होते आणि भातंबऱ्यात भेटल्यावर त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं माझं शेवटचं बोलणं झालं आणि नंतर 4 दिवसांनी त्यांना अटॅक केला, त्या अटॅकमध्ये ते मेले, त्यांचं निधन झालं त्या BL Chavan सरांचं. काय पाहिलं आज आपण? सुसंगत वाक्यांचा परिच्छेदामध्ये ही वाक्य एकमेकांशी कशी असतात? निगडीत असतात. पहिलं वाक्य दुसऱ्याशी, दुसरं वाक्य तिसऱ्याशी.